इयत्ता आठवी इतिहास पाठ चौथा अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिलं विधान आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अठराशे सत्तावन्नच्या लढ्याला टिंबटिंब हे नाव दिले. उत्तर आहे स्वातंत्र्य समर. दोन, रामोशी बांधवांना संघटित करून टिंबटिंब यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केले. उत्तर आहे उमाजी नाईक. तीन, अठराशे सत्तावन्नच्या लढ्यानंतर भारताविषयी कारभार करण्यासाठी टिंबटिंब हे पद इंग्लंडच्या शासनात निर्माण करण्यात आले. उत्तर आहे भारतमंत्री. चार, भारतातील संस्थाने टिंबटिंब या गव्हर्नर जनरलने खालसा केली. उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. प्रश्न दुसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, इंग्रजांविरुद्ध पाईकांनी सशस्त्र उठाव केला. उत्तर, इंग्रजांनी अठराशे तीनमध्ये ओडिशा ताब्यात घेऊन पाईकांच्या वडिलोपार्जित जमिनी काढून घेतल्या. मिठाच्या किमती वाढल्याने पाईकांचे जीवन असह्य झाले. यामुळे संतप्त पाईकांनी अठराशे सतरामध्ये इंग्रजांविरुद्ध सशस्त्र उठाव केला. दोन, हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. उत्तर, अठराशे छप्पन्नमध्ये एनफिल्ड बंदुकांच्या काडतुसांना गाईची व डुकराची चरबी लावल्याच्या अफवेमुळे हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या. परिणामी सैनिकात असंतोष निर्माण झाला. तीन, भारतीय सैनिकांचा इंग्रज सैन्यापुढे निभाव लागला नाही. उत्तर, त्यांच्याकडे पुरेशी व अद्ययावत शस्त्रे नव्हती. इंग्रजांसारखी आर्थिक ताकद व अनुभवी सेनानी नव्हते. तीन, शौर्य असूनही योग्य डावपेच आखण्यात ते कमी पडले. चार, दळणवळणाच्या साधनांवर इंग्रजांचा ताबा असल्याने त्यांच्या सैन्याची जलद हालचाल झाली. चार, स्वातंत्र्य लढ्यानंतर भारतीय लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी करण्यात आली. उत्तर, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिशांनी भारतीय लष्कराची पुनर्रचना केली आणि लष्करी तुकड्यांची जातवार विभागणी केली. सर्व जातीचे सैन्य एकत्र आल्यास पुन्हा उठाव होण्याची भीती असल्याने इंग्रजांनी असा उठाव टाळण्यासाठी ही विभागणी केली. पाच, इंग्रजांनी भारतीय उद्योगधंद्यांवर जाचक कर बसवले. उत्तर, ब्रिटिशांनी भारतीय उद्योगांवर जाचक कर लादले कारण त्यांना स्वतःचे आर्थिक उत्पन्न वाढवायचे होते आणि इंग्लंडमध्ये तयार झालेला माल भारतीय बाजारात विकून फायदा कमवायचा होता. यामुळे भारतीय उद्योग बंद पडले आणि ब्रिटिशांचा व्यापार वाढला. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यामागे कोणती सामाजिक कारणे होती? उत्तर, इंग्रजांनी भारतीय परंपरा, चालीरीती व रूढींमध्ये हस्तक्षेप केला. सतीबंदी, विधवा विवाहावर बंदी यांसारख्या कायद्यांमुळे लोकांनी परकीय सरकार जीवनपद्धती मोडू पाहत आहे असे समजले. यामुळे.
दोन. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्यात भारतीयांना अपयश का आले? उत्तर एक. उठाव मर्यादित होता व एकसंघ नेतृत्व नव्हते. दोन. शस्त्रे व अनुभवी सेनानींचा अभाव होता. तीन. इंग्रजांची आर्थिक व लष्करी आरमारी ताकद मोठी होती. चार. संस्थानिकांचा पाठिंबा कमी पडला. पाच. योग्य डावपेचांचा अभाव आणि दळणवळणावरील इंग्रजांचे नियंत्रण. तीन. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्याचे परिणाम लिहा. उत्तर एक. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या राज्यकारभाराविरुद्ध उठाव झाल्याची जाणीव इंग्लंडच्या राणीला झाली. दोन. अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आणून ब्रिटिश पार्लमेंटने भारताचा कारभार हाती घेतला. तीन. राणी व्हिक्टोरियाने भारतीयांना अनेक आश्वासने दिली. चार. इंग्रजांनी भारताच्या लष्कराची पुनर्रचना करून धोरणात्मक बदल केले. चार. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्यलढ्यानंतर इंग्रजांनी कोणते धोरणात्मक बदल केले? उत्तर भारतीयांच्या सामाजिक व धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप न करणे, पण भारतीय समाज सामाजिकदृष्ट्या एकसंघ होऊ नये याची काळजी घेणे. जात, धर्म, वंश, प्रदेश यांवरून समाजात संघर्ष होतील असे प्रयत्न करणे. फोडा व राज्य करा हे धोरणसूत्र वापरून भारतीय समाजात गट एकमेकांबद्दल कलुषित होतील असे प्रयत्न करणे हे ब्रिटिशांचे उद्दिष्ट होते.